नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. ती खूप गडबडली होती, नॉनस्टॉप बोलतच चालली होती. तसं शिवांश तिच्या तोंडावर हात ठेवून गप्प करायचा प्रयत्न करत बोलतो, श्श, मी काही नाही करत आहे, दोन मिनटं थांब फक्त. तसं अन्या जोरात ओरडल्यामुळे तसा तो जोरात ओरडल्यामुळे ती एकदम शांत होते आणि शिवांश जरा वाकतच तिच्या ब्लाऊजची नॉट बांधून तिचे ब्लाऊज निघालेला हुक लावत होता. तो ते करत असताना कोणालाही कोणीही जरा पाहिले कोणीही जरा पाहिले असते तर हेच वाटले असते का शिवांशने तिला मिठी मारली म्हणून. पण नॉट बांधतो हे जाणवताच अन्या थोडी रिलॅक्स होते. म्हणजे अन्या उतरणारच होती का शिवांशचं अचानक लक्ष गेले. तसं त्याने पाहिले तर तिचा ब्लाऊजचा एकदा हुक एक हुक पण निघाला होता आणि एकच बाकी होता, तो केव्हाही निघाला असता. म्हणून त्याने अन्याला असं थांबवले होते, कारण त्याने ती नॉट ओढल्यामुळे तो ब्लाऊज लूज होऊन त्याचा हुक आपोआप निघाला होता. अन्या आणि तो अन्याला असं पाठवू शकला नसता. कदाचित पाच सहा पावले जाताच तो दुसरा पण हुक निघाला असता. म्हणून त्याने असं अन्याला थांबवले होते. त्याने हुक लावला तसं अन त्याने अन्याला पकडून स्वतःपासून वेगळे केले तर अन्या एकटक त्यालाच पाहत राहिली, कारण तिला विश्वासच बसत नव्हता शिवांशने हुक लावण्यासाठी तिला थांबवले होते म्हणून. म्हणजे त्याला पण तिची किती काळजी होती ना. हे वागणं पाहून तिला खूप चांगलं वाटत होतं. तिला असं पाहताना पाहून शिवांश तिच्यासमोर चुटकी वाजवत बोलतोय. चुटकी वाजली तसं तशी अन्या भानावर आली. शिवांश एक तिरपी स्माईल देत बोलतोय, अजून काही अपेक्षा आहे का? त्याचा असा प्रश्न ऐकून अन्या कन्फ्यूज होऊन पाहते क काय म्हणून. तसं शिवांश तिचा कन्फ्यूज झालेला चेहरा पाहून तिच्या गालावरून बोट फिरवत ओठांवर आणत पुढे बोलतोय. काय आहे ना याच्यासाठी, तो ओठांकडे इशारा करत बोलतोय, काय आहे ना याच्यासाठी हे ठिकाण बरोबर नाही. तसं अन्या गडबडली. तिला समजलं होतं का शिवांशला काय बोलायचं आहे, कारण तो तिच्या ओठांकडे इशारा करत बोलला होता. म्हणजे किसबद्दल बोलत होता तो, हे तिला नक्कीच समजले होते. तसं ती बोलली, काय? नाही नाही. असं बोलतच पटकन गाडीचा दरवाजा उघडते आणि मागे एकदाही न पाहता जोरात तिथून धूम ठोकते.
आणि तिला असं पळताना पाहून शिवांश गाडीतच जोरजोरात हसायला लागतोय. आज पहिल्यांदा तो मनमोकळेपणाने हसला होता. किती वर्ष गेले होते तो असं हसलाच नव्हता. अन्या त्याच्या लाईफमध्ये आल्यापासून त्याच्यात हळूहळू का होईना पण बदल व्हायला लागला होता. का का माहीत पण अन्या त्याला हवी हवीशी वाटत होती, वाटायला लागली होती. आणि अन्यासोबत कोणी मुलगा व्यक्ती बोलली तरी त्याला सहन होत नव्हता, कारण ती फक्त त्याची होती. शिवांश शिवांशची अन्या. तो तिला पळताना पाहून बोलतोय, यार ही मुलगी मला पाहून एवढी का घाबरते? खरंच खूप इनोसेंट आहे आहे ना ती. हळूहळू का होईना पण त्याच्या आयुष्यात पण खुशी यायला लागली होती. नाहीतर शिवांश आधीपासून खूप वेगळा होता. जास्त कोणाशी बोलत नव्हता. स्माईल तर कधीच कोणी पाहिली नसेल. फक्त कधीतरी रियाच्या वागण्यावर तो स्माईल करत होता. ते पण कोणालाही कोणाला पण दिसत नव्हती, कोणालाही न दिसता. आज का माहिती पण गाडीत अन्यासोबत तो खोडी काढताना त्याच्या मनात पण काहीतरी हालचाल होत होती. त्याला पण तिची साथ हवी हवीशी वाटत होती. तिचं वागणं बोलणं त्याला आवडायला लागले होते. त्यांच्यामध्ये बोलणं तर होत होता होत नव्हता पण तिच्यासोबत असंच कितीतरी वेळ बसून राहावं, फक्त तिच्या बोलणं ऐकत राहावं हे त्याला वाटायला लागले होते. कारण अन्याच्या बोलण्यात कोणीही गुंग होऊन जायचे. कारण तिचा आवाज, बोलण्याची स्टाईल ही सगळ्यांपेक्षा वेगळी होती. खरंच खूप वेगळी होती ती मुलगी. कितीही तिच्यावर राग आला राग राहिला तरी तो दोन दिवसात जरी तिच्यासोबत राहिले तरी ती व्यक्ती सगळा राग विसरून तिला बोलणार, अशी होती अन्या. म्हणूनच तर सगळ्यांना ती आवडत होती. अन्या गेल्यावर शिवांश पण गाडीतून उतरला आणि ड्रायव्हरला इशारा करत गाडी पार्क करायला सांगितली. आणि तो पण घरात गेला. अन्या खूप जोरात पळत आली आली होती म्हणून तिला खूप धाप लागली होती. तिला असं पळताना पाहून गिरिजा बोलते, अगं बेटा काय झाले, तू का पळत आलीस? रिया आणि शरयू लगेच रूममध्ये निघून गेल्या गेल्या होत्या. पण गिरिजा शिवांश आणि अन्या अन्याची वाट पाहत तिथेच सोफ्यावर बसली होती.
पण अन्याला एवढं घाबरलेलं पाहून गिरिजा थोडी घाबरली का काय झाले म्हणून. ती ती तिला थांबवत बोलली, बेटा काय झाले? तू एवढी पळत का आलीस? तसं अन्याला तर काय बोलावं ते समजत नव्हतं. ती बोलणारच होती का मागून एक आवाज येतोय. तसं अन्या आणि गिरिजा दोघीही तिकडे पाहतात तर शिवांश दरवाजामधून येत होता आणि बोलला होता, मॉम अगं तू इथे आहेस? अजून आराम करायचा होता ना? इथे कशाला थांबलीस? बोलताच तो अन्याकडे पाहत जायचा इशारा करतोय, कारण त्याला माहिती होतं ती इथे थांबली तर गिरिजा तिला परत काहीतरी विचारणार का तू का घाबरलीस म्हणून, आणि अन्याकडे त्याचं उत्तर नसणार हे शिवांशला चांगलं माहिती होतं. आणि ती हे तर सांगू शकत नव्हती ना का तुमचा मुलगा माझ्याशी असं वागतोय म्हणून, का खोडी काढतोय, ते ती बोलू शकत नव्हती. म्हणून त्याने गिरिजाला बोलण्यात गुंतवून अन्याला जायला सांगतो. त्याचा इशारा समजताच अन्या पटकन तिथून जिना चढून वर निघून जाते. तसं गिरिजा शिवांशला बोलते, अरे बाळा मी तुमचीच वाट पाहत होती. शिवांश तिच्याकडे पाहत बोलतोय, मॉम जा आता, खूप वेळ झाला, वेळ पण झालाय, आधीच खूप थकली असशील तू पण, जाऊन आराम कर, डॅड झोपले असतील ना? शिवांश इकडे तिकडे पाहत विचारतो. तसं गिरिजा त्याला बोलते, हो बाळा, ते तेव्हाच आले तसे जाऊन फ्रेश होऊन झोपले, उद्या लवकर ऑफिसला पण जायचं आहे ना. गिरिजा त्याच्याकडे पाहत बोलते, जा बाळा तू पण आराम कर. बोलत ती तिथून जाऊ लागते. शिवांश तिला जाताना पाहतोय आणि ती बेडरूममध्ये जाता शिवांश पण त्याच्या रूमकडे निघतोय. शिवांश रूममध्ये आला तसं अन्या त्याला सोफ्यावर बसलेली दिसली. पण मग तो काहीही न बोलता लगेच वॉशरूममध्ये गेला. खरं तर अन्याला जायचे होते, पण ती शिवांशची वाट पाहत होती, कारण तिला माहिती होतं शिवांश आलाय म्हटल्यावर तो आल्या आल्या फ्रेश व्हायला जाणार, म्हणून ती ती त्याची वाट पाहत बसली होती. कारण जर ती आधी गेली असती तर परत शिवांश आला असता तर अजून त्याला आवडलं नसतं, म्हणून त्याची वाट पाहत तिथेच ती बसली होती.
काहीच वेळाने तो फ्रेश होऊन बाहेर आला. त्याने नाईट कपडे घातलेले होते. म्हणजे एक येलो कलरचा टी शर्ट आणि लोअर. तो आला त्याने एक नजर तिच्यावर टाकली. ती खूप अवघडून बसलेली होती खाली नजर करून. त्याला माहिती होतं का तिला पण फ्रेश व्हायचे असेल म्हणून तो नजर टाकत मिरर जवळ जातोय आणि केस सेट करून लगेच एक फाईल घेऊन स्टडी रूममध्ये निघून जातो. लगेच एक फाईल घेऊन स्टडी रूममध्ये निघून जातोय. अन्याला वाटले का बरे झाले शिवांश गेला. आता रात्रीचे एक वाजला होता तरी शिवांश गेला होता कारण तसंही शिवांश काम करत असताना त्याला वेळेचा भान नसायचा. तो कधीही कधीही येऊन झोपायचा. रात्रीचे दोन तीन वाजता पण येऊन झोपत होता हे अन्याला माहीत होतं आता पण तिला वाटले होते का काम असेल म्हणूनच शिवांश गेला असेल. तो जाताच तिने एक सुटकेचा श्वास सोडला. कारण तसंही ते अजून पण बेडरूममध्ये कधीच सोबत एक तास पण राहिले नव्हते. झोपल्यावरच सोबत राहत होते. शिवांश जरी रूममध्ये असला तरी अन्या येत नव्हती. ती खालीच टाइमपास करत असायची. झोपायची वेळ झाली का मग येत होती आणि लगेच झोपून पण जायची. म्हणून त्यांच्यामध्ये अजून पण बोलणं झाले नव्हते. तो बाहेर जाताच अन्या खुशीखुशीतच वॉशरूममध्ये जाऊन सरळ शॉवर खाली उभी राहिली. आणि शॉवर ऑन करते. थंड पाणी अंगावर पडताच तिला खूप छान वाटते आणि तिला अचानक मगाशी गाडीत झालेला प्रकार आठवतो. ते आठवून तिच्या पण चेहऱ्यावर एक स्माईल आली. स्माईल येते. खरं तर तिला पण शिवांशचा स्पर्श हवा हवासा वाटत वाटायचा पण तिला असं नको होतं कारण अजूनही तिला शिवांशचा स्वभाव माहीत नव्हता किंवा त्याला अन्याबद्दल काही माहीत नव्हतं. अजूनही त्यांच्यामध्ये भरभरून बोलणं झालेलं नव्हतं. अजूनही दोघांच्याही प्रेमाची कबुली झाली नव्हती एकमेकांसोबत. आणि तसंही अन्याला तर हेच वाटत होतं का एक वर्षाने शिवांश तिला सोडून देईल, डायव्होर्स घेईल म्हणून. कारण त्याचा तर दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं ना, मग तो तिच्यावर प्रेम कसं करणार? अन्या गाडीतील गोड क्षण आठवून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. स्माईलच होती का तिला स्माईल आलीच होती का तिला शिवांशचे शब्द आठवतात. तो बोलला होता का त्याच्या दुसऱ्या त्याचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे आणि तिच्याशी लग्न पण करेल म्हणून. हे आठवण होताच तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. कारण ती जरी शिवांशवर प्रेम करत होती किंवा तिला तो आवडत होता, तिच्या मनात त्याच्यासाठी कितीतरी भावना होत्या. पण शिवांशच्या मनात तर तिच्याविषयी काहीच नव्हतं ना? हे अन्याला वाटत होतं. तिला तिलाच फक्त शिवांशची साथ हवी होती. शिवांशला तर ती नको होती ना? त्याने तर आधीच ठरवलेलं होतं, त्याची होणारी लाईफ पार्टनर तर दुसरी होती ना? हे सगळं विचार करून करून अन्याचे अश्रू काही थांबायला मागत नव्हते. ती खूप वेळ तसंच पाण्याखाली राहते आणि मग ती मनातच बोलते, अन्या तुला खूप स्ट्रॉंग व्हायचं आहे.